सतेज पाटील आणि विश्वजीत कदमांना अपुरी माहिती, वरुण सरदेसाई यांनी लगावला टोला. कोल्हापूरच्या बदल्यात SANGLI हाच फॉर्म्युला ठरला होता. जी वाटाघाटीची बैठक होत त्या बैठकीला सतेज पाटील आणि विश्वजीत कदम नव्हते, त्यामुळे अपुरी माहिती कोणी बोलू नये असा टोला शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेना सरचिटणीस वरुण देसाई यांनी काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजीत कदम आणि माजी मंत्री सतेज पाटलांना लगावला आहे. तसंच शिवसैनिक म्हणून आमच्या नेत्यांवर किती टीका सहन करायची याची मर्यादा आम्हाला देखील आहे, तसा गर्भित इशारा देखील वरुण सरदेसाई यांनी दिलाय. ते SANGLI मध्ये बोलत होते. तसेच SANGLI तून चंद्रहार पाटील जसे विजयी झाले पाहिजे तसे महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार लढतायत ते देखील विजयी झाले पाहिजेत असा अप्रत्यक्ष इशारा देखील SANGLI च्या जागेचा वाद मिटला असून नाराज काँग्रेस नेते लवकरच प्रचारात दिसतील असा विश्वास वरुण देसाई यांनी व्यक्त केला आहे.
का नाराजी नाट्य.
सगळं महाविकास आघाडीमध्ये सगळं व्यवस्थित आहे. थोरात साहेब असतील किंवा पवार साहेब असतील यांच्यावर बोलण्या इतका काही मी मोठा नाही, पण मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की ज्या शिवसेनेच्या पारंपरिक जागा होत्या, ज्या वाटाघाटीमध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत, त्या सगळ्या जागांवर उमेदवारांची घोषणा ही उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे. आता महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मान राखत असताना कधी कुठल्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या स्थानिक नेत्याला वाटत असतं की बाबा अमुक जागा आम्हाला हवी आहे, तर तो त्यांच्या त्यांच्या पक्षाचा त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाचा विषय आहे. मला खात्री आहे की त्यांच्या पक्षाचं नेतृत्व हे त्यांच्या जे कोण स्थानिक नेते आहेत त्यांची ते मनधरणी करतील, त्यांच्या जे काही विषय आहेत ते काढून घेतील. आणि बाकी आम्ही महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून नुकतीच राहुल गांधी साहेबांची सुद्धा जेव्हा सभा झाली तेव्हा सगळे एकत्र होते, अत्यंत उत्तम वातावरण आहे. आणि एखाद अठ्ठेचाळीसपैकी एखाद दोन जागांचा विषय सोडता जवळपास सगळीकडे आता आम्ही एकत्र आलेलो आहोत. पहिल्यांदाच आघाडी होते म्हटल्यानंतर या गोष्टी होणारच.
विश्वजीत कदम यांनी दिल्लीत सुद्धा काल बोललेलं आहे आणि कोल्हापूरचे सतेज पाटील, बंटी पाटील यांनी सुद्धा सांगितलं आहे की कोल्हापूरची जागा शिवसेनेने सोडावी वगैरे असा जो काही फॉर्म्युला शिवसेनेच्याकडून सांगितलं जातं, असं काही ठरलंच नाही आहे.
कसं आहे, मला जेवढी कल्पना आहे, आपण जी कोण दोन नावं घेतली ते दोघेही काही त्या वाटाघाटीच्या बैठकीत नव्हते, त्यामुळे कदाचित त्यांना अपुरी माहिती मिळालेली असेल. कोल्हापूरची जागा ही वर्षानुवर्ष शिवसेनेच्या हक्काची जागा होती. अगदी दोन हजार एकोणीसला सुद्धा शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार तिकडे विजयी झाले होते आणि त्यामुळे शेवटी आता स्वतः छत्रपती शाहू महाराज लढल्यानंतर आम्ही तिकडनं त्या जागेच्या बदल्यात SANGLI ची जागा घेतली, हे आता सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे असं कोणीही स्टेटमेंट करू नये. शेवटी कसं आहे, शिवसैनिक म्हटल्यानंतर आमच्या नेत्यांवर किती टीका सहन करायची याच्या मर्यादा आम्हाला देखील आहेत. आणि दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या निवडणुकीचा जो काही निकाल आहे हा देखील सगळ्याच पक्षांनी एकदा स्वतःच्या डोळ्यासमोर ठेवावा. त्यामुळे आपण काय बोलतो आणि अस्तित्व काय आहे, वस्तुस्थिती काय आहे याचं भान सगळ्यांनी ठेवून भाष्य करावं अशी माझी सगळ्यांना विनंती.
हे कधी थांबणार सगळं? म्हणजे हे जे काय, कारण तुमच्या उमेदवाराचा प्रचार अत्यंत जोमात सुरू आहे, प्रतिसाद चांगला मिळतोय तुमच्या उमेदवाराला, आणि असं असताना हे कधी थांबणार आणि कारण हे तुमच्यासाठी घातक आहे.
नाही नाही काही सुरूच नाही आहे. नाही नाही अगदी हे सगळं लवकरच थांबवून सगळ्यांनी एक दिलाने प्रचार करावा अशी आमची देखील इच्छा आहे. कारण जसं शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे विजयी झाले पाहिजेत, तसेच ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस लढते तिकडचे सुद्धा उमेदवार विजयी झाले पाहिजेत. हे आता आपण साऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि आपण साऱ्यांनी एक दिलाने कामाला लागलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. लवकरच हा विषय मिटेल.
हा हा इशारा आहे काँग्रेसला.
इशारा वगैरे मी काय दे देणार नाही, पण मी म्हणालो तसं जसं चंद्रहार पाटील निवडून आले पाहिजेत तसेच महाराष्ट्रभरात काँग्रेसचे सुद्धा उमेदवार निवडून आले पाहिजेत. त्याकरता त्यांना शिवसेनेची सुद्धा मदत लागणार आहे, आम्हाला त्यांची मदत लागणार आहे, राष्ट्रवादीला सगळ्यांची मदत लागणार आहे. सगळ्यांनी समजून घेऊन एकत्र येऊन काम केलं, शंभर टक्के आम्ही भाजपला हरवतोय, भाजपच्या मित्रपक्षांना हरवतोय. लवकरच हा विषय SANGLI चा मिटेल, सगळे एक दिलाने कामाला लागतील आणि आमचा तर प्रचार सुरू झाला आहे, त्यामध्ये लवकरच काँग्रेससुद्धा सहभागी होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
SANGLI त मशालच.
SANGLI त मशालच असेल, SANGLI चा उद्याचा खासदार हा चंद्रहार पाटीलच असेल. SANGLI चा खासदार हा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.